ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
पक्षाचे कोर कमिटी सदस्य सचिव चंद्रकांत बावकर, जेडी तांडेल साहेब, पांडुरंग अण्णा मिरगळ, असलम बागवान आणि इतर सर्व ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाचे पदाधिकारी आणि आपण सर्व माध्यमाचे प्रतिनिधी, पत्रकार उपस्थित आहात. आज ओबीसी बहुजन आघाडी या नोंदणीकृत पक्षाची पुणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुकांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे त्या संदर्भामध्ये अधिकृत भूमिका जाहीर करण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका पक्षाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे मांडतील.
ओबीसी बहुजन आघाडी या ओबीसी आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांना त्यांचा इतके वर्ष की अधिकृत पक्षाचं तिकीट जे आहे ते तिकीट मिळण्यात त्यांना ज्या अडचणी निर्माण होत होत्या, त्यांना खेटं घालायला लागायची, परंतु तिकीट त्याकडून देत नव्हतं त्यांना. आणि ती अडचण कायमस्वरूपी दूर करण्यासाठी ओबीसी जनमोर्चा नावाची संघटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे ओबीसी नेत्यांनी म्हणून आम्ही स्थापन केली आणि त्या माध्यमातून एक राजकीय व्यासपीठ जे आहे ते या ओबीसी आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांना एक व्यासपीठ असलं पाहिजे म्हणून या पक्षाची स्थापना जी आहे ती आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. तिचं रजिस्ट्रेशन द्यायला जवळपास 1.5 वर्ष लावलं, उशिरा काय पण आत्ता त्याचं रजिस्ट्रेशन आम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळे आता ही आमची पहिली निवडणूक जी आहे, त्यामुळं ही आत्ता जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ज्या स्थानिक संस्था निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये पक्षाच्या वतीनं ज्या आहे ओबीसी समाजातील सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहेत, बहुजन समाजातले असतील, मुस्लिम ओबीसी असतील किंवा आणखीन भटके विमुक्त समाज असतील, ज्या वंचित घटक असेल त्यांना या राजकीय हा जो एक प्रवास असतो राजकीय कारकीर्द बनवण्याचा, त्याची सुरुवातच मुळी ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतात. म्हणून आपल्या माध्यमातून मी ओबीसी आणि बहुजन समाजातील सगळ्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आता आपला हक्काचं व्यासपीठ तयार झालेलं आहे. आता बाकी पक्षांची दारं झिजवायला बंद करून टाका. ज्याला कोणाला निवडणूक लढवायची आहे त्यांनी सरळ आपल्या ओबीसी बहुजन आघाडीचे नेते आहेत, प्रत्येक जिल्ह्याला आमचे प्रभारी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना तिकीट देण्याची व्यवस्था जी आहे, एबी फॉर्म अगदी घरपोच करण्याची व्यवस्था जी आहे ती आपल्या पक्षातर्फे करण्यात आलेली आहे.
आपल्याला या माध्यमातून मी एक लक्ष वेधू इच्छितो की हे जे ओबीसी आरक्षण जे आहे ते 50% आतलं ओबीसी आरक्षण जे आहे त्यातल्या ह्या 12 जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत आता लागलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सर्व प्रस्तावित पक्षांनी आमच्या माहितीनुसार बोगस कुणबी जे 27% आरक्षण आहे त्या जागावरती बोगस कुणबीचे दाखले घेऊन उमेदवार आम्ही तयार केलेले आहेत आणि ते लढणारही आहेत. पुढे भविष्यात आम्ही त्यांचं जे जात पडताळणी जे हे पत्र आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आव्हान देऊच देऊ. त्यामुळं जे असे बोगस दाखले घेऊन जे उभा राहणार आहेत त्यांच्या जागा काय कायमस्वरूपी राहणार नाहीयेत. त्या कोर्टातून आम्ही कुठल्याही बाद केल्याशिवाय राहणार नाही. परंतु एक आहे की हे जी बोगस कुणबी जे घेऊन जे उभा राहत आहेत यांना आम्ही वेठी धरून धरून त्यांना चुन चुन के हम गिराएंगे, म्हणजे वेचून वेचून त्यांना आम्ही पाडण्याचा आदेश जो आहे तो आम्ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना देणार आहोत. पण त्याचप्रमाणे त्या ठिकाणी खरा ओबीसी जो आहे, खरा ओबीसी त्या ठिकाणी जो उभा राहील त्याला माझ्या निवडून देण्याची भूमिका जी आहे ती आमच्या पक्षाची असेल. काही ठिकाणी आम्हाला उमेदवार आता एकदम वेळ कमी दिलेला आहे. वास्तविक आता हा जो निवडणूक आयोग जो आहे यांनी प्रचारासाठी प्रसारासाठी व्यवस्थित वेळ देणं बंधनकारक आहे. परंतु तो कुणाच्या दबावाखाली त्यांनी 5 दिवसात अर्ज भरा, 4 दिवसात अर्ज भरा आणि 5 दिवसात प्रचारही संपवा, हे पहिल्यांदा असं घडतंय. त्यामुळे हा कुणाच्या दबावाखाली हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे वेळ जरी कमी असला तर कमी वेळेमध्ये जितके जास्तीत जास्त उमेदवार जे आहेत ते उभा करण्याचा आमचा प्रयत्न राहील. ज्या ठिकाणी आमचे उमेदवार नसतील त्या ठिकाणी समजा इतर पक्षांची सुद्धा जे ओबीसी कॅन्डिडेट असतील त्यांना आम्ही समर्थन देऊ. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी समविचारी पक्ष म्हणजे आरक्षणवादी जे आहे, आरक्षणवादी जे पक्ष जे आहेत त्या पक्षांशी युती करण्याचं सुद्धा जे आहे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही निर्देश तशा प्रकारे दिलेले आहेत. त्यामुळं ही निवडणूक जी आहे ही आमची ट्रायल निवडणूक आहे. आमचे उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीतून धडा घेणार आहेत, परंतु यातून जे तयार झालेले आमचे पैलवान असतील ते पुढं या सगळ्या प्रस्तावित पक्षाच्या उमेदवारांना चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाहीये. आणि म्हणून ह्या पक्षाची स्थापना जी आहे आता भविष्यामध्ये सत्ता बदल, सत्ता बदल या महाराष्ट्रामध्ये आता जे वातावरण आपण पाहताय की आता सत्ता बदल करण्याची ताकद जी आहे ती आता इतर कुणाच राहिलेली तुम्ही बघताय निकाल काय आहे, सगळे झिरो. परंतु भविष्यामध्ये हा सत्ता बदल, ह्या सत्तेला आव्हान देण्याचं काम जे आहे ते फक्त आणि फक्त ही ताकद फक्त ओबीसीमध्येच आहे. कारण 55 ते 60% ओबीसी समाजाचं मतदान जे आहे त्याच्यामध्ये जर दलित समाज जर एकत्रित झाला, मुस्लिम ओबीसी एकत्र झाले तर ही संख्या जवळपास 75-80% जाणार आहे. त्यामुळं मेजॉरिटी वोट बँक जी आहे ती हा ओबीसी आणि दलित समाज जो आहे यांची मेजॉरिटी वोट बँक आहे. हे आरक्षणवादी जर एकत्र झाले तर मात्र यांच्या पुढे कुणाचाही टिकाव जो आहे तो लागू शकत नाही. फक्त एवढंच की आता जे सुरू आहे साम दाम दंड भेद जे आहे, ज्या कूटनीतीचा वापर सुरू आहे, तशा प्रकारची कूटनीती जी आहे ती आम्हाला सुद्धा करता येते. परंतु आम्ही लोकशाही, आमचा लोकशाही विश्वास आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर करून आम्ही इथून पुढच्या सगळ्या राजकीय लढाई ज्या आहेत त्या लढाई आम्ही लढू. आम्ही असं म्हणणार नाही की आम्ही हमेशा जिंकूच, आम्ही पडू पण लढू. आणि त्या पडण्यातून जी ताकद आम्ही जी ऊर्जा निर्माण होईल आमच्या कार्यकर्त्यामध्ये, ते एक दिवशी ह्या महाराष्ट्राची सत्ता जी आहे ह्या सत्तेचा घास हा ओबीसी आणि दलित समाज जो आहे तो घेतल्याशिवाय राहणार नाहीये. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो सगळ्या कार्यकर्त्यांना की पडल्याची भीती मुळीच बाळगू नका. लढण्याला शिकायचं असेल हे ट्रेनिंग, हे राजकीय प्रवास सुरू करण्याचं ट्रेनिंग देणारं एकही कॉलेज अस्तित्वात नाही आहे. कुठली शाळा नाही, कुठला क्लास नाही, त्यावर पुस्तक नाही, काही नाही आहे. हे जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं असेल या तयार व्हायचं असेल तर ही निवडणूक तुम्हाला लढावीच लागणार आहे. एकदा लढली की तुम्हाला 100% अनुभव येतो. फॉर्म कसा भरायचा, फॉर्म टिकवायचा कसा, छाननीत फॉर्म कसा बाद नाही होणार याचं काय करायला पाहिजे, हे सगळं जे आहे हे निवडणुकीत उतरल्याशिवाय कळणार नाहीये. आणि म्हणून आमचे जास्तीत जास्त कार्यकर्ते जे आहेत ते ह्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आम्ही जास्तीत जास्त उभा करण्याचा प्रयत्न करू. आणि ही निवडणूक जी आहे ही आमची एक ट्रायल निवडणूक आम्ही करू. जे जिंकून येतील ते येतील, जे पडतील ते आमचे पुढचे भविष्यातले आमचे भावी आमदार असतील. आणि म्हणून हे भावी आमदार होण्याचं, भावी खासदार होण्याचं ही बेसिक लढाई जी आहे ती जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. आणि म्हणून ही लढाई जी आहे ती ही आम्ही ताकदीनं आम्ही सगळे नेते मंडळी म्हणून आम्ही लढू. आमच्याकडं वोट बँक आहे, आमची धनपेटी आमची रिकामी आहे, पण तरीसुद्धा आम्ही जे असेल ते, कारण शेवटी हा भटका समाज आहे, हा ओबीसी गावगाड्यातला समाज आहे. तेली माळी साळी कोष्टी कुंभार धनगर वडार रामोशी ही गावगाड्यातली मंडळी जी आहेत ह्यांच्याकडे कुठले पैसे आलेले आहेत, पण ह्यांची वोट बँक मात्र जी आहे ती आम्ही एकत्र करण्याचा यशस्वी झालो तर मग मात्र आमच्याकडे कुणाचाही पाडाव जो आहे लागू शकणार नाही. आणि म्हणून आमच्याकडे कुणीच तग धरू शकणार नाही. पण ही आमची सुरुवात आहे, ये तो सिर्फ झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये ओबीसी बहुजन आघाडी जी आहे ती पूर्ण ताकदीनिशी या महाराष्ट्रामध्ये उतरणार आहे. पहिला दौरा आमचा हा आता पुणे जिल्ह्याचा दौरा आहे. आज आम्ही कोल्हापूरमध्ये पत्रकार परिषद आणि कार्यकर्ते बैठक आहे, सांगलीमध्ये कार्यकर्त्यांची बैठक आहे, साताऱ्यामध्ये बैठक ठेवलेली आहे, लातूरमध्ये ठेवलेली आहे, सोलापूरमध्ये ठेवलेली आहे, उस्मानाबादमध्ये ठेवलेली आहे. अशा प्रकारे हे जे 12 जिल्हे जे आहेत या 12 जिल्ह्यामध्ये आमचं नियोजन जे आहे ते येत्या 2-3 दिवसामध्ये आमचा दौरा आहे. आणि ह्या दौऱ्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त कार्यकर्ते जे आहेत ते आम्ही उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढं निश्चित. धन्यवाद.
प्रश्न काय विचार असेल तर.
आता ज्या 29 मनपामध्ये निवडणुका पार पडल्या तर ओबीसीच्या जागांवर किती कुणबी दाखले घेऊन उमेदवार उभे राहिले आणि त्यांनी निवडणुका म्हणजे ओबीसीच्या जागा बळकावल्या?
तेव्हा बहुतेक जागावरती हे बोगस कुणबीच उभा राहिले आहेत, त्यामुळे ह्यांचा समाचार आम्ही कोर्टामध्ये घेणार आहे.
किती आकडेवारी काढली
प्रत्येक आकडे आता आमच्याकडे नाहीये, पण मंगेश ससाने आपल्याला आकडेवारी देतील.
या संदर्भामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये 165 जागा होत्या, त्याच्यातल्या 44 जागा ह्या ओबीसीसाठी आरक्षित होत्या. त्यातल्या 21 जागेंवर भाजपने उमेदवार दिले होते कुणबी, आणि ते कुणबी निवडून आलेले आहेत. राष्ट्रवादीने पण ते केलंय. म्हणजे जवळजवळ बोगस कुणबी जे नवीन आता एक प्रवर्ग निर्माण झालाय तो, आणि या माध्यमातनं आमच्या ओबीसीचं जे संविधानिक हक्काधिकार आहेत ते डावलले गेलेले आहेत.
बोगस कुणबी.
मुळामध्ये ओबीसीचं आरक्षण 2019ला स्थगित झालं होतं. इम्पेरिकल डाटा नव्हता, कमिशनचा डाटा नव्हता, ट्रिपल टेस्टचा कॉम्प्लायन्स नव्हता. पण हे सगळं केलं, आम्ही आंदोलनं केली, आम्ही सरकारवर दबाव आणला, कोर्टामध्ये भांडलो. 28 नोव्हेंबरला हे परत 27% आरक्षण पुनर्प्रस्थापित झालं. ह्या जागा आम्ही आमच्या 33,000 जागा बाठिया कमिशनने कमी केल्या होत्या. त्या बाठिया कमिशनला चॅलेंज आम्ही सुप्रीम कोर्टात केलंय. 28 नोव्हेंबरला कोर्टाने सांगितलं की या संदर्भातली याचिका प्रलंबित आहे, पण तुम्ही निवडणुका थांबवू नका, जे आधीचं आरक्षण आहे ते तुम्ही तसंच पूर्ववत करा. आणि आता 21 जानेवारीला या संदर्भात सुनावणी आहे. मुळामध्ये जागा लढून आम्ही परत आणल्या, पण त्याचा लाभ कोण घेतय तर हे जे बोगस कुणबी दाखले काढलेले आहेत ते लाभ घेतात. म्हणजे भांडायचं ओबीसीनी, त्या जागा मिळवायच्या ओबीसीनी, आणि लाभ घेताय तुम्ही पाटलांनी. तुम्ही आज जर पाहिलं तर या पुण्यामधले जे पण प्रस्थापित देशमुख पाटील हे जे आहेत हे सगळ्यांनी कुणबी दाखला घेऊन, मग आता ते पठारे असतील, तिकडे ते सातव असतील, इकडे ते बांदल असतील, हे जे स्वतःला पाटील आणि उच्च कुलीन म्हणून घेतात, ह्या सगळ्यांनी कुणबी दाखल्याने ओबीसीचं आरक्षण आमचं डावलंय. तर त्यांना आम्ही असं हे पचून देणार नाही. यांच्या संदर्भामध्ये त्यांची व्हॅलिडिटी प्रलंबित आहे, ते व्हॅलिडिटी आम्ही चॅलेंज करणार आहे. या संदर्भामध्ये आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत. इथून पुढच्या वकिलांची फौज तयार आहे. इथून पुढच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये पण अनेक जणांचे आमच्या बांधवांचे फोन येतात की असं असं या या गटामधनं या या पाटलांनी, या या देशमुखांनी, या या आमदाराच्या पाहुण्यांनी कुणबी दाखला काढलाय आणि तिथं कुणबीचं आरक्षण आहे, पण आता ती जागा आपली घेणार आहेत. यासाठीच आमचा पक्ष हा पर्याय आहे, ओबीसी बहुजन आघाडी.
रडत बसू नका, तुम्ही आमच्या पक्षाचं तिकीट घ्या आणि ह्या बोगस ओबीसीला, ह्या बोगस कुणबी दाखला घेऊन ओबीसीत घुसलेल्याला पाडा, त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. पण तुम्ही आता ही अटीतटीची लढाई आहे, अस्तित्वाची लढाई आहे आणि यासाठी आम्ही आता रणशिंग फुंकलेलं आहे. आणि तुम्हाला तुम्ही ज्या पक्षाच्या सतरंजा उचलत होता त्या पक्षांनी डावललंय, असं पण असं बऱ्याच ठिकाणी झालंय पिंपरी चिंचवडमध्ये. असेल, आमचं म्हणणं असं आहे की आता रडू नका, ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाचा तुमच्याकडे खूप चांगला पर्याय आहे, तुमच्यासाठी आम्ही तिथं ठाण मांडून बसू तुमच्या मतदारसंघामध्ये. पण आता यांना धडा शिकवला पाहिजे. एकदा ते तिथं प्रस्थापित झाले, एकदा तुमची जागा घेतली, एकदा तुम्हाला बाहेर काढलं प्रवाहातनं, तर ओबीसीला राजकीय आरक्षणामध्ये ओबीसीचे राजकीय अस्तित्व टिकून देणार नाही. त्यामुळं आम्ही ह्या ओबीसी बहुजन आघाडी हा पक्ष पर्याय म्हणून घेऊन आलो आमच्या मूळ ओबीसींना न्याय देण्यासाठी. तर या संदर्भामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, तिथं ज्या ज्या ठिकाणी ओबीसीच्या जागेवर हे बोगस कुणबी दाखले घेऊन आलेले त्यांना सगळ्यांना आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि पंचायत समिती जिल्हा परिषदामध्ये ज्यांची ज्यांची तिकीटं हे प्रस्थापित पक्षातले प्रस्थापित नेते त्यांच्या पै पाहुण्यांना देतील आणि मूळ ओबीसीवर अन्याय करतील तर त्यांना ओबीसी बहुजन आघाडी हा पर्याय आहे. फक्त त्याच जागेवर नाही, ओपनच्या जाग्यावर पण आम्ही तिथं आमच्या पक्षाचे उमेदवार लढवणार आहोत. आणि आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्व ओबीसी बहुजनांना आव्हान करतो की या महाराष्ट्राचा जो पुरोगामी चेहरा आहे तो पुरोगामी विचार घेऊन आमची ओबीसी बहुजन आघाडी आलेली आहे. तरी सर्वांनी, कारण की थोडाच वेळ दिलेला, अण्णांनी सांगितलं इलेक्शन कमिशननी इतक्या घाईघाईमध्ये ही निवडणूक संपती, ही आचारसंहिता संपली नाही तोपर्यंत तिकडच्या 15 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या निवडणुका घेऊन टाका, असे घाईघाईमध्ये सगळं केलेलं आहे. बाकीच्या प्रस्थापित पक्षांच्या सगळी तयारी झालेली असती, त्यामुळं लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला पक्षाचे अधिकृत एबी फॉर्म देऊ, तुमच्या त्या जिल्हा परिषद गणामध्ये, गटामध्ये, पंचायत समित्याच्या याच्यामध्ये आम्ही प्रचार करायला येऊ आणि आपलं ओबीसीच्या प्रतिनिधित्वाचं आपण अस्तित्व टिकू, आपलं प्रतिनिधित्व टिकू, एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सूचित करतोय. आणखीन कुणाचे काय प्रश्न?
उशीर झाला असं वाटत नाही का? आता नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, मनपाच्या निवडणुका झाल्या.
एकंदरीत आमच्या पक्षाच्या रजिस्ट्रेशनला ज्या आता ज्या काही ताकदी असतील, कोणत्याही पक्षाच्या रजिस्ट्रेशनला आम्हाला 2 वर्ष आम्हाला थांबावं लागलेलं आहे. आणि जसं मुळामध्ये ह्या आपण जर पाहिलं असेल तर महानगरपालिकेचा पण कार्यक्रम म्हणजे 28 नोव्हेंबरला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की, आणि त्याच्यामध्ये ती याचिका माझीच होती आणि त्या याचिकेच्या माध्यमातून कोर्टाने निर्देश दिले की तुम्ही आता निवडणुका थांबू नका. 28 नोव्हेंबरला तो निकाल आला.
5 ते 6 दिवसानंतर अचानक हे सगळं जाहीर झालं. 8 ते 9 दिवसाचा फक्त प्रचाराचा अवधी मिळाला, तर त्याच्यामध्ये शेवटी पक्ष नवीन आहे. आमचं एक ओबीसी साठी बहुजन चळवळीतली काम करणारा आमची संघटना होती. आम्ही मग पक्ष म्हणून एक पर्याय म्हणून आम्ही आमचा पक्ष रजिस्टर केला, तर त्यासाठी आम्हाला थोडासा वेळ कमी मिळाला, पण देर आहे दुरुस्त आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला आम्ही नक्कीच आमचे उमेदवार निवडू, उभे करू आणि निवडून आणू.
शेंडे साहेब, तुम्ही म्हणालात की समविचारी पक्षाशी आम्ही युती करणार आहोत, तर असे कुठले वाटतात समविचारी पक्ष तुम्हाला? कारण सगळेच संविधान मानतात.
ज्या ज्या पक्षाला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मान्य आहे, त्यांनी दिलेला आरक्षणाचा हक्क ज्या पक्षांना मान्य आहे ते समविचारी पक्ष जे आहेत त्यांच्याशी आम्ही जे आहे त्यांच्याशी आम्ही युती करू. पण जे जातीवादी पक्ष आहेत, आता मी सगळ्यांची नावं घेत नाहीये, पण जातीवादी पक्षांशी जे आहे ते कुठल्याही परिस्थितीत युती आम्ही करणार नाही.
किती ठिकाणी जागा लढवणार तुम्ही, काय तुमचं नियोजन आहे?
आता आमची सुरुवात झालेली आहे. आता येत्या 3-4 दिवसामध्ये 20 तारखेला का 21 तारखेला शेवटचा दिवस आहे अर्ज भरायचा. त्या दिवशी नक्की चित्र स्पष्ट होईल की आमचे किती कार्यकर्ते उभा राहत आहेत. परंतु जास्तीत जास्त जागावरती इव्हन ओपन, जसं मंगेश ससाने सांगितलं तसं ओपन जागेवर सुद्धा जे आहे आमचे कार्यकर्ते जे आहेत ते नक्कीच उभा राहण्याचा प्रयत्न करतील. कारण जातीचा दाखला काढणे हे करणे ही प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेला आमच्या कार्यकर्त्यांना जास्त वेळ मिळालेला नाही आणि म्हणून ओपन जागेवरती त्याला काय जास्त विषय लागत नाहीये, त्याला जास्त वेळ लागत नाही, पण ओपन जागेवर सुद्धा आमचे कार्यकर्ते लढणार आहेत. एवढंच की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून, ह्या मतपेटीतून आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई जी आहे ती आता आम्ही मतपेटीतून सुरू केलेली आहे.
तुम्ही चिन्ह काय मागितले हो निवडणूक आयोगाला?
चिन्ह चिन्ह
चिन्ह ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार उभा राहतील त्या त्या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये ते ते निवडणूक चिन्ह त्या ठिकाणी मिळतील. पण आम्ही जो प्राथमिकता दिलेली आहे ते शिट्टी, ऑटो रिक्षा आणि टॉर्च असे आमच्या कार्यकर्त्यांना 3 पर्याय आम्ही दिलेले आहेत. तिन्हीपैकी कुठलंही चिन्ह मिळालं तर त्या चिन्हावरती आमचे कार्यकर्ते निवडणूक लढतील.
कुणाचे काही प्रश्न आहेत का? तर आपण सर्व प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी आलात, आमच्या आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या जे वृत्तपत्र असेल त्या माध्यमातून आमची जी ही भूमिका आहे त्याला तुम्ही प्रसिद्धी द्यावी. बाकी ओबीसी बहुजन आघाडीचे सर्व आमचे कार्यकर्ते, आमचे सर्व सहकारी इथं उपस्थित राहिले, त्यांचं मी धन्यवाद देतो आणि ही पत्रकार परिषद संपल्याचं जाहीर करतो.
एक बाईट करू शकतो.
माईक चालू.
थांबा ताई, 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 2 मिनिट ताई.
या.
देता.
हो, इकडे.
भारत
तुम्हाला
ते सचिन घे ना तू.
Okay, ready. कशा संदर्भात आज पत्रकार परिषद घेतली?
या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ओबीसी आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते वाट पाहत होते की एखादं राजकीय व्यासपीठ जे आहे ते या समाजाच्या कार्यकर्त्यांसाठी आतापर्यंत उपलब्ध नव्हतं. या महाराष्ट्र इतिहासामध्ये पहिल्यांदा या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून या कार्यकर्त्यांना त्यांचं आता राजकीय व्यासपीठ म्हणून हा पक्ष इथून पुढं काम करेल आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे तिकिटाचा प्रश्न जो आहे तो कायम सुटला आता, कारण तिकीट फॅक्टरी आम्ही आता काढलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या कार्यकर्त्यांना तिकीट पाहिजे असेल त्यांनी ताबडतोब आमच्याकडे संपर्क साधावा आणि त्यांना ते एबी फॉर्म जे आहे ते एबी फॉर्म त्यांना घरपोच पोहोचण्याचा कार्यक्रम जो आहे तो आमच्या पक्षातर्फे केला जाईल. या ओबीसीच्या आरक्षणाचं 3-13 वाजलेलं आपण पाहिले आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीत सुद्धा आम्ही लढणार आहोत आणि म्हणून ह्या पक्षाची स्थापना आम्ही केलेली आहे की आरक्षण हे ओबीसीच्या ह्या गरीब गाव कसा आहेत, गरीब जमाती आहेत सगळ्या, ह्या जमातींचं आरक्षण जे आहे ते आरक्षणात लचके तोडण्याचा कार्यक्रम जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आपण कित्येक GR आपण बघितलेला आहे, आमची न्यायालयीन लढाई सुरू आहे आमची, पण हे राज्यकर्त्याच्या माध्यमातून जे GR निघालेले आहेत ते सत्तेच्या माध्यमातून निघालेले आहेत. म्हणून ही सत्ता जी आहे या सत्तेवरून या सत्ताधीशांना खाली खेचून त्या ठिकाणी ओबीसी बहुजन आणि आरक्षणवादी पक्षांची सत्ता जी आहे त्या ठिकाणी आणून हे सगळे जे रद्द करायचं आहे हा बेसिक उद्देश आमच्या या पक्षाचा आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये 55 ते 60% वोट बँक असलेला हा समाज जो आहे याचा अधिकृत पक्ष आतापर्यंत नव्हता, पहिल्यांदा हा अधिकृत पक्ष झालेला आहे. त्यामुळं ही जी आता सत्ता जी आहे या सत्तेला आव्हान जो आहे हे आव्हान देण्याचं काम करण्याची ताकद जी आहे ती फक्त आता ह्या ओबीसी बहुजन आघाडी पक्षामध्ये आहे, कारण मोठी वोट बँक आहे. आम्हाला फक्त याचं संघटन करून हा मतपेटीपर्यंत हा समाज कसा जाईल याचंच फक्त नियोजन आम्हाला करावं लागणार आहे. बाकी सगळं जे आहे पुढची सत्ता जी आहे, जो ओबीसी बहुजन समाज की हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, ही संकल्पना घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जात आहोत. आणि आता हे आमचा जो वनवास आहे कार्यकर्त्यांचा जो आहे तो तिकीट मागायला या पक्षाचा दार झिजवा, त्या पक्षाचा दार झिजवा, ते खेटं घालायचा कार्यक्रम आता बंद झालेला आहे. आता आमचा हक्काचं व्यासपीठ तयार झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढचा राजकीय प्रवास जो आहे या महाराष्ट्रात सत्ता बदल जो आहे तो फक्त ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून होऊ शकेल, कारण फार मोठी वोट बँक आमच्या पाठीमागे आहे. एक दुखावलेला समाज आहे आणि सगळा जागृत झालेला समाज आहे. त्यामुळे लवकरच आपल्या महाराष्ट्रातलं चित्र जे आहे ते आपल्याला बदललेलं दिसेल.
किती जागांवर लढणार आहात आणि निवडणूक आयोगाला कुठल्या चिन्हांचा पर्याय तुम्ही दिलेला आहे?
महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक जी आहे ही अचानकपणे त्यांनी जाहीर केली आणि वेळ अतिशय कमी, 4 दिवसात अर्ज भरा, 5 दिवसात प्रचार संपवा, अशा प्रकारे या निवडणूक आयोगाने जे आहे हे कुणाच्या आदेशाने हे सगळं हे केलंय आम्हाला कल्पना नाही, पण हे योग्य नाही आहे, कारण प्रचाराला योग्य तो वेळ द्यावा जायला पाहिजे अशी घटना म्हणते आहे. परंतु आता आमच्याकडे पर्याय नाही, जितकं शक्य असेल जितकं जास्तीत जास्त जागेवरती ज्या ठिकाणी बोगस कुणबी दाखले घेऊन उभा आहेत त्यांना पाडण्याचा कार्यक्रम आमचे कार्यकर्ते नक्कीच करतील, पण ओपन जागेवर सुद्धा लढण्याची जे आहे ते आमचे कार्यकर्ते नक्कीच ओपन जागेवर सुद्धा लढतील. आणि त्यामुळं हा आता ओबीसीचा आरक्षणाचा लढा जो आहे, एक आगळावेगळा लढा जो आहे तो राजकारणाच्या माध्यमातून जो आहे तोही आता महाराष्ट्रामध्ये आम्ही आता उभा करत आहोत. आणि आम्ही चिन्ह जे आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, कारण आमचा जो पण आत्ता पक्ष रजिस्ट्रेशन आत्ता आम्हाला मिळाले 2 वर्षानंतर, त्यामुळे ह्या निवडणुकीनंतर ज्यावेळी आम्हाला कायमस्वरूपी चिन्ह मिळेल त्यावेळी चिन्ह मिळेल, पण आता तात्पुरतं या निवडणुकीकरता आम्ही शिट्टी, त्याचप्रमाणे ऑटोरिक्षा आणि टॉर्च असे 3 जे चिन्ह आहेत त्याचा पर्याय आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
ठीक आहे.
Number 9821324652.